आहे जास्त कोणाचा कालवा आहे बघू. हा हा इथं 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 या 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 या. कोणाचा कालवा आहे जास्त? इथं आहे, इथं दूध पुडा. कालवा कोणाचा जास्त आहे? आ बघू तोंड कोण वरडतंय सारखं बघू. धरा धरा. तू वरडतय वय, तुला भूक लागली वय, ताटात बसून खाणार का आता तू? धर गाय फोड. वळा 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 किड वळवळल्यावानी करायला लागली ती दुधासाठी. काय बघ, मच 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 मच. दुसरं कुठे गेलं? ताटात पाय ठेवून मना तर प्यायला लागली. ली आता पेतेली आणि इकडं तिकडं बसतेली तोंड पुसत. किती ओरडतंय हीच बारकं. कुठलं ओरडतंय ग त्यातलं?
पलीकडलं पांढरं
हे वय वरडून मागून खात या. पिऊ दे बघ आता कशी बसते ती निवांत. झालं का? हा घ्या. झालं का म्हण लांब. तुमचं तुमचं बी झालं का? तुमचं तुमचं बी झालं का?
ओरडणार राळ
आणि तुमचं ह्यांचं बी झालं, पण ह्यांचं नाही झालं.
मनीषा
ह्यांचं चाललंय आपलं दमान चुटू मुटू चुटू मुटू चुटू मुटू चुटू मुटू.
मम्मी.
काय बघताय तिकडं शंभूराजेकडं? आ काय बघताय?
अगं थंड वाजते माझे.
आता काकडाय लागली. झोपली का? अगो बाय तोंड. झोप द्या, करू द्या आराम. आईकडे बघतो या. पी म्हणून सगळं चाटून पुसून खा.
शंभू महादेवा. तू काय देख रहा है कालिया? दुसरं कुठे गेलं? झालं का दूध पिऊन? हा वरडा की आता. बर प्या बाबा प्या.
असलं हो काय मम्मा.
बघा यशोदा मैया कशी खेळवायला लागली नातवांना. बया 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 किती वरडणं चालू आहे, किती वरडणं चालू आहे. शेपटी कोणाची हलती एवढे? हा कसं बघतय तोंडाकड? काय सांगतय कोण? कोण बोलतय? आईकड कसं बघतय? डोळ्यात पाणी न तीन आणून. हा नखरं लावल्यात काय होय? चला आमचा आता वा टाइम संपल इथं. टायमाच्या आधीच आपलं बाय बाय करू. आता हे आहे दुपारचा व्हिडिओ, बघितलं संध्याकाळपर्यंत येतंय अपलोडला.
हम्म.
चला मग बाय बाय करू. बाय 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 करून पण बाय करू देत नाही मांजर. ही हाय शालूक.
हो. आणि मनी.
कसं बघतोय शालूक गोलूक. नावं बदलली बघा आता. गुब्या डुब्या नावं गेली. आता काय काय आहे ती का नावं?
कालू हे बघ, कालू गुलू शालूक मनी.
कालूक गोलूक शालूक मनी नावं ठेवले ते आता. कोणाची कोणाची ठेवले ते आता ते आरतीलाच माहीत आहे. तर आपण तर ह्याला शालूक म्हणूया.
त्याचं नाव शालूकच आहे की.
जांग चिंग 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 चिंग. <laughs> नाही आता ती खेळायच्या मूडमध्ये नाही.
मम्मी मी त्या मांजरांना ए मम्मी मी त्या मांजरांना खरंच लय मारीन बरं का. तर बघ दवा पाडलाय लक्ष
बघा म्हणू तर बघा. चला बाय बाय.
इकडे बघ, शालूकचं काय झालं.